नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. रायगड जिल्ह्यातील महाड हे ऐतिहासिक स्थळ असून जिल्ह्यातील सर्वात मोठी बाजारपेठ येथे आहे. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांनी निर्मिलेल्या हिंदवी स्वराज्याची राजधानी तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतातील कोट्यवधी पीडित शोषित समाजाच्या पिण्याच्या पाण्यासारख्या मानवी मूलभूत हक्कासाठी सत्याग्रह केलेले चवदार तळेही याच महाड शहरात आहे. महाडला रेल्वे जंक्शन मिळाल्यास महाडच्या पर्यटनाला अधिक चालना मिळेल. जवळच असलेल्या औद्योगिक वसाहतीस मालवाहतूक सुलभ आणि कमी खर्चाची होईल. उच्च शिक्षणासाठी मुंबईत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा प्रवासाचा त्रास कमी होईल. तसेच महाडसह पंचक्रोशीतील सर्व जनतेला मुंबईकडे जाणे येणे अधिक सुलभ होईल. दासगाव गोठे या गावांदरम्यान असलेल्या कोकण रेल्वेच्या पुलामुळे दरवर्षीच्या पावसाळ्यामध्ये सावित्री नदीचे जागेवरच अडकून राहते, त्याचा निचरा होत नाही. परिणामी दरवर्षी महाडमध्ये पुराचं पाणी शिरतं आणि कधीकधी महापूर येऊन येथील जनजीवन पूर्णपणे उद्ध्वस्त होते. नागरिकांचे तसेच व्यापारी बांधवांचे पुरांच्या पाण्यामुळे अतोनात नुकसान होते. या समस्येवर उपाय म्हणून सदरचा पूल बाजूला करून मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गालगत रेल्वे पटरी तयार करून महाड शहर आणि महाड MIDC दरम्यान महाडकरिता रेल्वे जंक्शन तयार करण्यात यावं. महाडला रेल्वे जंक्शन मिळाल्यास महाड शहर कायमचे पूरमुक्त होईल. तसेच शिक्षण, व्यापार, उद्योग, पर्यटन अशा विविध क्षेत्रासाठी वरदान ठरेल. महाडच्या सर्वांगीण विकासासाठी तसेच दरवर्षी उद्भवणाऱ्या पुराच्या समस्येचे निराकरण करण्याकरिता हे करणं अत्यंत गरजेचं आहे. महाड वीर सापे करंजाडी विन्हेरे असा रेल्वे मार्ग साकारण्यात यावा. महाडसाठी रेल्वेची मागणी महाडकर जनता वर्षानुवर्ष करते आहे. तरी महाडला रेल्वे जंक्शन देण्यासाठी केंद्र शासनाने सत्वर ठोस निर्णय घ्यावा. यासाठी तमाम महाडकर जनतेच्या वतीने बुधवारी 29 ऑक्टोबर 2025 रोजी महाड येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आमरण उपोषणाला बसणार असून आपल्या माहितीसाठी देखील कळवण्यात येत आहे, असं आवाहन यावेळी करण्यात आलंय. पराग पद्माकर वडके, शहराध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट यांनी आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा दिलाय. Report, kokanvarta news. ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.